महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे काल बावीस ऑगस्टला चंद्रपूर दौऱ्यावर असताना त्यांनी विधानसभेची उमेदवारी घोषित केली. मात्र या उमेदवारीवरून मनसेच्या दोन पदाधिकाऱ्यांचे गट आमने-सामने आले आणि त्यांच्यात तुफान हाणामारी झाली. राज ठाकरे यांनी चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातून मनदीप रोडे आणि राजुरा विधानसभा मतदारसंघातून सचिन भोयर यांची उमेदवारी जाहीर केली. पण बाहेरचा उमेदवार दिल्याचा आरोप करत उपाध्यक्ष चंद्रप्रकाश बोरकर यांच्या समर्थकांनी आक्षेप नोंदवला. त्यामुळे संतापलेल्या चंद्रप्रकाश बोरकर यांच्या समर्थकांनी ही हाणामारी सुरू केल्याचा दावा करण्यात येत आहे. सचिन भोयर हे मूळचे चंद्रपूर शहरातले असून ते स्थानिक नाही. राजुरा विधानसभा क्षेत्रात स्थानिक उमेदवाराला प्राधान्य देण्यात यावं, अशी मागणी बोरकर यांनी केली. आपल्यावर अन्याय झाला अशी भावना त्यांच्यात होत असतानाच सचिन भोयर आणि बोरकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची सुरू झाली. या बाचाबाचीचं रूपांतर तुंबळ हाणामारीमध्ये झालं. या दोन्ही गटातील कार्यकर्त्यांनी एकमेकांवर लाथा बुक्क्यांचा मारा देखील केला. राज ठाकरे यांच्या बैठकीत पहिल्यांदाच असा राडा झाला. या हाणामारीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.